झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
रायगड अलिबाग येथील पेझारी आंबेपूर गावातील ग्रामस्थांनी रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली. तसेच आलेल्या मान्यवरांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या व शेतकरी कामगार पक्षाचे नेते व ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आशिष चंद्रकांत पाटील व सामाजिक कार्यकर्ते सुजित चंद्रकांत पाटील यांनी मशिदीत येऊन सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तसेच पोयनाड पोलीस स्टेशनचे पोलीस म्हात्रे साहेब व सहकारी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. त्यात पेझारी आंबेपूरचे मौलवी नाझीम अन्सारी आणि गावातील ज्येष्ठ सुलतान उमर बरमारे, नासिर छापेकर, नूर इब्राहिम छापेकर, मोहम्मद हुसेन मोमीन, लाला बरमारे आणि ट्रस्टी व ग्रामस्थ शरोश वजीर बरमारे, मिनाज बरमारे, नदीम बरमारे, उजेफा बरमारे, अमीर बरमारे, साफिक कासकर, असद कासकर, यासीन पठाण, फिरोज छापेकर, अकीब बरमारे, जावेद पठाण, अनवर शेख, सलीम मोमीन, नाझीम बरमारे, नईम बरमारे व इतर मुस्लिम बांधव या सर्वांनी एकत्र येऊन ईद साजरी केली. झुंजार वार्ता न्यूज रायगडसाठी जिल्हा प्रतिनिधी मुजाहिद मोमीन.